दोन चल रे, 3 रुपये कर रे, शाम कर रे. गोटी बोलो, चलो 9 कॅरेट आहे.
झिरो से हीरो.
25, 26, 27 रुपये, 27, 28 रुपये, 28, 29, 30 रुपये, 30, 30 रुपये, 30, 30 रुपये, 30, 30 रुपये, 30, 30 रुपये, 30 रुपये कर रे. चलो बोलो, आ जाओ, चलो आगे जाओ, चलो चलो थोड़ा पुढे चलो. आ जाओ माले.
कितने जाली सर? कितने जाली सर?
34 कॅरेट है ना? हे 34 कॅरेट आहे. 40, 45, 46, 48, 50, 51, 55, 58, 60, 61, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68 रुपये, 68, 68 रुपये कर रे, 68. 68. चलो बोलो. 75 रुपये, 75, 76, 78, 80, 81, 82, 83, 84, 85, 86 रुपये, 86, 87 रुपये, 87, 88, 89, 90 रुपये, 90, 91 रुपये, 91, 92 रुपये, 93 रुपये, 94 रुपये, 94, 95 रुपये, 95, 95 रुपये, 95 रुपये. चलो बोलो, चल रे. 100 रुपये, 100, 105 रुपये, 105, 110 रुपये, 110, 112 रुपये, 112, 115 रुपये, 115 रुपये, 115 रुपये, 115 रुपये, 115 रुपये कर रे.
GM.
115 रुपये, 120, 125, 130 रुपये, 130, 135, 138, 140 रुपये, 140, 145, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये कर.
अरे धनंजय, बदाम चारले का रात्री?
150. चलो
थोडा फॉर्म मध्ये आज. ओ इकडे बाकी आहे.
कुठे? 30 रुपये, 30, 30 रुपये, 30, 30 रुपये, 30, 30 रुपये, 31 रुपये, 31, 32 रुपये, 33 रुपये, 34, 34, 35, 35, 36, 36 रुपये, 36, 37 रुपये, 34, 37, 38 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 39 रुपये करे भाई.
डबल बी झाला.
चलो बोलो.
सोडणार नाही ना माल. ते जा दे ना ते. आता को आता दिली.
रुपये, 18, 18 रुपये, 19 रुपये, 19, 20 रुपये, 20, 21 रुपये, 21, 22, 23 रुपये, 23, 23 रुपये, 23, 24 रुपये, 24, 25 रुपये, 25, 26 रुपये, 26, 27 रुपये, 27, 28 रुपये, 28, 29 रुपये, 29, 29, 30 रुपये, 30, 31 रुपये, 31, 31 रुपये कर रहे.
पूरा सब
35 लेको सेठ.
चलो चलो चलो, सब 500 700 हजार कैरेट वाले अपने पास. चलो बोलो. 40, 45, 46, 47, 50, 51, 55, 56, 57, 58, 60, 61, 61, 62, 63, 64, 65, 65, 66, 67, 68, 68, 69, 70, 70, 71, 72, 72, 73, 73, 74, 75, 75, 76, 76, 76 रुपये कर रे, 76, 76 रुपये.
ऐसे.
चलो, 90 रुपये, 90, 95 रुपये, 96, 98, 100 रुपये, 101, 102, 103, 105 रुपये, 105, 107 रुपये, 108 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये कर रहे हैं वाईडी. चलो बोलो. 115, 118, 120 रुपये, 120, 122, 125 रुपये, 125 रुपये कर रहे. 130, 135, 140 रुपये, 140, 145 रुपये, 145, 150 रुपये, 150 रुपये कर रहे.
किती याचं पक्क वजन?
ए, चलो, 30, 31 रुपये, 31, 32, 33 रुपये, 35, 36, 38, 40 रुपये, 40, 41 रुपये, 41, 42, 43, 44, 45 रुपये, 45, 46 रुपये, 46, 46 रुपये, 46 रुपये कर रहे.
गेटच्या बाहेर आवाज जाऊ राहिला.
46.
माल गप 50.
चलो बोलो. 61 रुपये, 61, 65 रुपये, 65, 70 रुपये, 70, 71, 72, 73, 75 रुपये, 75, 80 रुपये, 80, 81 रुपये, 81, 81 रुपये, 81 रुपये कर रहे. 81, 81 रुपये.
150 ग्रामचा माल 81 गेला.
चलो बोलो.
आज फुल 1 किलो पेढे इकडूनच.
चलो बोलो. 90 रुपये, 90, 91, 92, 95, 98, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100 रुपये कर रे. 115, 118, 120, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये कर रहे. 40 रुपये, 41 रुपये, 42, 85, 48 रुपये, 49, 50, 51 रुपये, 52, 53, 54, 55 रुपये, 55, 55, 56 रुपये, 56, 56, 57, 58 रुपये, 58, 58 रुपये, 58 रुपये कर रहे एफसी. चलो 60, 61, 62, 63 रुपये, 65, 66, 68, 70 रुपये, 70, 71, 72 रुपये, 72, 72, 72 रुपये, 72, 73 रुपये, 73, 73, 74 रुपये, 74 रुपये कर रहे ऐसे. 75, 78, 80 रुपये, 81, 82, 83, 85 रुपये, 85 रुपये कर रहे ऐसे. 100 रुपये, 100, 105 रुपये, 105 रुपये, 105 रुपये, 105 रुपये कर रहे. चलो बोलो.